आजचा कोणता प्रकार नेमका?
सांग सांग.
या इथं माझ्याकडे कैऱ्या आहेत, तर ह्या स्वच्छ धुवून घेते.
तर आता आम्ही एवढं उन्हाचं काम करायला लागलोय, भरपूर मोठं काम करतोय. काय रे श्री?
होय होय, तेलाच्या बॉटल अशा कितीतरी, स्पून काय.
श्री इकडे दा. ज्यांनी बनवले ना त्यांनाच विचारू कसं झालंय ते. आहा, वाट प्रतिक्रिया.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा vlog मी चार वाजता सुरू करते, पाहू शकताय चार वाजलेत आता. आणि इकडच्या बाजूला आई थोडंसं आता वाम कुक्षी घेते आणि बापलेकाचं काय चाललंय दाखवते तुम्हाला. इकडे बघा काय करताय.
काय चालू आहे आता? सुट्ट्या झाल्या ना, आता सुरू झालंय हे पाहिजे ते. तर आता याला सायकलची चेन दुरुस्त करून द्यायचं चाललंय. आता आम्ही एवढं उन्हाचं काम करायला लागलोय, भरपूर मोठं काम करतोय. काय रे श्री?
होय होय, तेलाच्या बॉटल अशा कितीतरी, स्पून काय काय किचन मधलं आणलं इकडे.
श्री इकडे दा.
इकडे बघा हे पक्कड.
श्री आता मम्मीने काहीतरी थंड पाजलं पाहिजे की नाही आपल्याला? आपण कष्ट करतोय की नाही?
हो.
सांग की काय पाहिजे बघ, सांग बरं.
काय पिणार?
अं,
तुझ्या मनानं जे पाहिजे ते थंड चांगलं दे म्हणा, हेल्दी असावं.
थंडा कोल्ड्रिंक.
हेल्दी देणार, थंडच देणार, भारी देणार. ओके, काय करू सांगा.
हम्म.
तुझ्या मनानं बनव छान काहीतरी.
संत्र्याचा ज्यूस पाहिजे.
हा.
मी काय म्हणते जरा पटकन आवरा, किती वेळ त्याच्यासोबत हे करणार उन्हात.
हो हो.
तर चला आता ते दोघं सायकलचं काहीतरी चाललंय, त्याचं चेन पडली आहे म्हणून. तर मी तोपर्यंत मस्त असं आपल्या कैरीचं पन्हं बनवते, कारण ते एकतर हेल्दी पण आहे, थंड पण आहे. तर चला पटकन बनवायला घेऊ आपण. तर या इथं मी कुकर ठेवलाय, गॅस ऑन करते, त्याच्यामध्ये पाणी टाकते. माझ्याकडे कैऱ्या आहेत तर ह्या स्वच्छ धुवून घेते आणि मग आपण ह्या उकडायला घालू. भाजून पण पण होतं, उकडवून पण होतं. मी आता उकडणार आहे कारण चुलीत भाजला जातो आंबा, पण आपल्याकडे आता ते ऑप्शनच नाही, त्यामुळे मस्तपैकी उकडवून घेऊ. कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतली, त्यानंतर त्याचे देठ आहेत ते काढलेत आणि अजून एक स्टेप आहे ती थोड्या वेळाने आपल्याला करायची. याच्यामध्ये पाणी टाकले आणि कुकरचं झाकण लावून घेतलं. तर या इथं आपली कैरी छान उकडते पन्ह्यासाठी, जरा वेळ आहे उकडायला तोपर्यंत. बऱ्याच जणी म्हणतात की ट्रॅव्हलिंग असेल आणि सगळं ते Straightner वेगळं, <coughs> परत Crimper वेगळं, हेअर कर्ल करण्यासाठीचं वेगळं, असे तीन तीन टूल घेऊन फिरण्यापेक्षा काहीतरी असं सुचव जे की एकच टूल असेल आणि तिन्ही कामं होतील. तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या अगोदर सुद्धा एका व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर केलेलं आहे, पण आज थोडं डिटेलमध्ये दाखवते, कारण त्यावर खूप कमेंट आल्या होत्या की वर्षा ते कसं यूज करायचं हे स्पेसिफिक ते तेवढंच दाखव. तर चला आता मी तुम्हाला दाखवते माझं जे काही हेअर स्टायलर आहे ते. इथं माझे केस पाहू शकताय तुम्ही, थोडे थोडेसे वेवी झाले, तर मला स्ट्रेटनिंग पण करायचे. तर माझ्याकडे आहे three in one hair styler. तर याच्यामध्ये आपण क्रिम्पिंग करू शकतो, त्यासोबत हेअर कर्लिंग आणि हेअर स्ट्रेटनिंग. आता सपोज मला कुठे ट्रॅव्हलिंगला जायचं आहे तर त्यावेळी मी हे बॅगमध्ये घालून घेऊन गेले ना तरीसुद्धा हे खूप कन्व्हिनियंट आहे. तिन्हीही गोष्टी दाखवणार आहे की एकाच प्रोडक्टसोबत आपण तिन्ही गोष्टी कशा करू शकतो. तर हे आहे आगारोचं three in one hair styler. याच्यामध्ये हेअर कर्लर, Crimper आणि स्ट्रेटनरसुद्धा आहे. महत्त्वाचं म्हणजे पी टी सी हीटिंग आहे, स्टायलिंग सेटिंग बटनसुद्धा दिलेलं आहे. त्याबरोबरच three sixty degree swivel power कॉर्डसुद्धा त्यांनी प्रोव्हाइड केलं आहे. बऱ्याचदा हेअर स्टायलिंग करताना हाताला भाजू वगैरे शकतं, तर तसं याच्या बाबतीत होत नाही, कारण की कूल टच टिप दिलेलं आहे त्यांनी याला. हे जे आहे ते keratin infused ceramic coated plate आहे याला, ज्यामुळे स्टायलिंग करताना आपल्या केसांना कसल्याही प्रकारची हानी पोहोचत नाही, ते डॅमेज होत नाही. तरीही सेफ्टीसाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखादं हेअर सिरम नक्कीच यूज करू शकता. अशा प्रकारे तुम्ही बटनची सेटिंग करून तुम्हाला जे स्टायलिंग टूल यूज करायचं आहे ते तुम्ही वापरू शकता. तर आता इथं मी बोर्डमध्ये ते स्विच ऑन केलं दिसत असेल आणि इकडे लाईटसुद्धा ऑन झालेली आहे, त्याच्यावरती ऑन ऑफचं बटन दिलेलं आहेच. तर आता इथं सिरम यूज करते मी, माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून, नसेल तरी तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर केस थोडेसे आपल्याला विंचरून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रकारची हेअरस्टाईल करायची आहे त्यानुसार तुम्ही यातलं कुठलंही टूल यूज करू शकता. मी तिन्ही वापरून दाखवते, तुम्हाला आयडिया येईल यासाठी. सगळ्यात अगोदर मी हेअर स्ट्रेट करून दाखवते तुम्हाला, म्हणजे एकदम स्ट्रेट झालेले हेअरसुद्धा परत आपण कशा पद्धतीने स्टाईल करू शकतो हे तुमच्या लक्षात येईल. दिसत असेल तुम्हाला छान स्ट्रेट झालेत हेअर. तर आता मी तुम्हाला कर्लिंग करून दाखवते. मला सॉफ्ट कर्ल आवडतात, अगदी ते टॉंगसारखे असतात तसे नाहीत आवडत. हे पाहू शकता हे सॉफ्ट कर्ल, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही अजून हेवी किंवा अजून कमी जास्त तुमच्या चॉईसनुसार तुम्ही करू शकता. माझे केस लांब आहेत त्या हिशोबाने मी हे असे करून घेतलेत आणि खरंच लगेच लुक बदलून जातो आपला. दुसऱ्या साईडला सुद्धा मी आता इथं कर्ल करून घेतलेत आणि हे कर्ल केलेले जे केस आहेत ते आता मी तुम्हाला स्ट्रेट करून दाखवते. जसं मी सुरुवातीला सांगितलं, कूल टच टिप असल्यामुळे भाजण्याचा काही चान्सच नाही आणि खूप लवकर झटपट आपले केस स्टाईल आपण वेगवेगळ्या करू शकतो. अगदी थोडा जरी वेळ असेल तरीसुद्धा तुम्ही खूप काही केसांसोबत वेगवेगळ्या स्टायलिंग करू शकता. तर आत्ता तुम्हाला दिसत असेल जे कर्ल झाले होते ते सॉफ्ट म्हणजे एकदम स्ट्रेट करून टाकलेत मी आणि आत्ता या इथं क्रिम्पिंग करते. तर जास्त क्वांटिटीमध्ये केस घेतलेत मी मुद्दामच, की मला पाहायचं होतं की थोड्याच क्वांटिटीमधल्या केसांना हे होतं की जास्त क्वांटिटीमध्ये पण होतं. तर तुम्हाला दिसत असेल क्रिम्पिंग एकदम सुंदर होते आणि लगेचच केसांमध्ये एक व्हॉल्यूम ॲड झाल्यासारखं वाटतंय, बाउन्सी वाटतात केस. हे टूल अगदी इझी टू ऑपरेट आहे आणि पाहू शकता हे जे मी आता क्रिम्पिंग केलं ते मी पुन्हा स्ट्रेटनिंग करून दाखवते. एकच प्रोडक्ट आहे आणि वेगवेगळ्या ऑकेजनसाठी वेगवेगळ्या अटायरवर वेगवेगळी हेअरस्टाईल आपण याच्या मदतीने करू शकतो. तर आणखी काय हवं, आणि शिवाय ट्रॅव्हल फ्रेंडलीसुद्धा आहे. बघा तुमच्याशी बोलत बोलत एका बाजूची माझी हेअर स्ट्रेटनिंग करून पण झाली, आता दुसऱ्या बाजूची पण पटापट करून घेते मी. तर या इथं पाहू शकताय तुमच्या समोरच सगळ्यात अगोदर मी स्ट्रेट केले, त्यानंतर कर्ल केले, त्यानंतर परत स्ट्रेट केले, परत क्रिम्पिंग केलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्ट्रेट करून दाखवले. आणि केसांमध्ये बाउन्स शिवाय एकदम सॉफ्ट आणि शायनी वाटत आहेत, स्ट्रेट वाटतात. मूळ माझे केस असे नाही आहेत, मी जसं तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओच्या सुरुवातीला थोडेसे वेवी असल्यासारखे आहेत, पण अगदीच एकदम असे कुरळे पण नाहीत आणि एकदम असे छान स्ट्रेट पण नाही आहेत. तर मला असे आवडतात. तुम्हाला माझ्यावरती कुठली हेअरस्टाईल सूट होईल असं वाटतं ते मला सांगा. आणि तुम्हाला सुद्धा हे अगारोचं three in one hair styler जर मागवायचं असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही हे परचेस करू शकता. खूप छान प्रोडक्ट आहे, पैसा वसूल आहे. मला तरी हे खूप आवडलं. आता उन्हाळा येतोय, लग्न सराई आहे आणि आपल्याला खूप सारे हेअरस्टाईल करायचे असतात, लग्नात मिरवायचं असतं कलवरी म्हणून, पाहुणी म्हणून किंवा नवरदेवाची बहीण म्हणून, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. सो लगेचच जा आणि डिस्क्रिप्शन बॉक्स चेकआउट करा. आई हे बघा, आई अजिबात बसत नाही, लगेचच या इथं तिनं गुळ खिसायला घेतलं. आई गुळ खिसते तोपर्यंत म्हटलं फरशी पण क्लीन करून घेते आणि नंतर मग पन्हं करायला घेऊ पुढची प्रोसिजर. तर एक गोष्ट क्लिअर करायची होती, मागे होळीचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये आई त्या भारतीय बैठकीवरती बसून कणिक मळत होती, म्हणजे गादीवर बसून. तर काही कमेंट्स अशा होत्या की कोणी काही गादीवर बसून पीठ मळतं का, कणिक तिंबतं का. तर जे एकदम हेल्दी आहेत त्यांना ती गरज पडत नसेल, पण ज्यांना कुणाला हेल्थ इश्यू आहेत तर ते का नाही करू शकत गादीवर बसून, असं काही नसतं. आणि तुमच्या माहितीसाठी आईचे गुडघे दुखतात त्यामुळे ती तसं बसून कणिक मळत होती. गॅस ऑफ करून घेऊ. गॅस ऑफ केला आहे आणि त्यानंतर मी ह्याचं झाकण काढलं आहे. याच्यावरती आपल्याला ना जस्ट एक एक असा आता काट मारून घ्यायचा आहे. ही पूर्ण प्रिपेअर झालेली नाही आहे कैरी अजून. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तुम्ही हवं तर कैऱ्या उकडायला घालताना तेव्हाच त्याच्यावरती अशी चीर मारून घेऊ शकता, पण मला तसं नाही जास्त आवडत, कारण ते सगळीकडे विखुरला जातो आंबा, त्यामुळे.
आता फक्त दोन मिनिट आपल्याला कैरी शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत मी वेलची सोलून घेते आणि त्याची पूडसुद्धा करून घेते. बघा, वेलचीने खूप छान टेस्ट लागते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही जायफळसुद्धा वापरू शकता किंवा दोन्हीही यूज करू शकता, भारीच लागतं. तर आता गॅस ऑफ केला आहे मी आणि आता बघूया आपल्या कैऱ्या शिजल्यात की नाही. आपण जो काट मारून घेतला होता, चीर मधोमध घेतली होती ना, त्याचा फायदा असा होतो की आपल्याला आंबा सोलताना खूप सोपं जातं. तुम्ही हवं तर हे थंड पण होऊ देऊ शकता आणि नंतर सोलायला घ्या, पण जर अगदी लगेचच तुम्हाला हवं असेल तर मग गरम असताना पण तुम्ही बाजूला काढून घ्या आणि एका चमच्याच्या मदतीने सुद्धा त्याचं साल वेगळं, मधली कोय वेगळी आणि गर वेगळा करता येतो, याला चीर घेतलेली असल्यामुळे. तर पाहू शकता आता किती पटापट हे लगेचच आपल्याला वेगळं करता येईल. अगदी सोपी, झटपट आणि कुणालाही करता येईल एवढी सोपी ही रेसिपी आहे. आणि शेवटी आरोग्यवर्धक तर आहेच, आत्ताच्या सीझनच्या अकॉर्डिंग आहे, त्यामुळे अशा गोष्टी आपण नक्कीच पिल्या पाहिजेत, खाल्ल्या पाहिजेत. तर पाहू शकता आता किती पटकन हे सोललं जातं आणि गरमागरम आहे तेव्हाच मी सोलते, कारण मला लगेचच याचं पन्हं बनवायचं आहे. तर दिसत असेल तुम्हाला किती लवकर हे वेगळं झालं आणि अगदी म्हणजे कसलाही सायास न करता या गोष्टी, म्हणजे हातसुद्धा भरवायची गरज नाही. जर तुम्हाला थोडंसं हे वाटत असेल तर, तसं तर थंड झाल्यानंतर हाताने सुद्धा हे मॅश करून घेतलं तर भारीच, पण थोडंसं ओबडधोबड राहिलं तर ते आणखी जास्त चव देतं.
पल्प आहे तो बाजूला केला आहे आणि साल्ट आणि कोय पण बाजूला केली आहे. तर चला आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ मिसळून घ्यायचा आहे. किती क्लीन निघालं. तर आता या इथं आपला पल्प काढून झाला आहे, पाहू शकताय. आणि इकडे गूळ पण खिसलेला आहे, आईने खिसून दिला आहे मला. तर हे दोन्ही मिक्स करूया आपण.
आता मी या इथं गूळ घेतला आहे साधारण एक वाटी, कारण की कैरी खूप आंबट असल्यामुळे. तुम्ही कैरीची चव कशी आहे त्यानुसारच साखरेचं प्रमाण वापरा, म्हणजे गूळ किती घालायचा ते ठरवा. आता बघा, काही जणांना गुळाचं पण आवडतं, कुणाला साखरेचं आवडतं आणि साखरेचं दिसायला खूप भारी दिसतं, पण टेस्ट वाईज मला वैयक्तिक विचाराल तर मला गुळाचं आवडतं. आणि हे मिक्स करायला जात होतं आपण तेव्हाच त्याला असं पाणी सुटायला लागतं आणि याच्यामध्ये आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे. मीठ नसेल तर कशाला चव नाही. मी परवाला एक खीर बनवली होती उपवासाची, शाबूची खीर, तर त्याच्यामध्ये मीठ टाकतानाचं दाखवायचं माझं राहिलं होतं. तर खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या. तर म्हणजे अशा गोष्टी तुम्ही खूप बारकाईने नोटीस करता आणि मलासुद्धा भारी वाटतं की आपल्याला किती मन लावून वेळ काढून पाहतात. सो एक प्रकारचा आनंदच आहे आणि चुका एकमेकाच्या सांगितल्याने सुधारणाच होत असते. सो त्यात काही एवढं हे नाही आहे, फक्त ती सांगण्याची पद्धत व्यवस्थित असेल तर त्या अडॅप्ट करणं म्हणजे दुरुस्त करणं जरा जास्त सोपं जातं. आता पाहू शकताय हे किती लिक्विडी व्हायला लागले लगेचच, याची कन्सिस्टन्सी ॲटोमॅटिक बदलते. याच्यात काही पाणी वगैरे काहीच घातलेलं नाही, जस्ट आपण गूळ घातला आहे आणि
मीठ टाकले. आत्ता हे जे दिसतंय तुम्हाला तर ती आहे विलायचीची पूड. तुम्ही जायफळ असेल तर याच स्टेजला याच्यामध्ये ॲड करू शकता. तर पन्ह्याचा जो पल्प आहे तो रेडी झाला आहे. याच्यामध्ये गूळ, वेलची, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळ पण टाकू शकता, पण मी फक्त वेलची घातली आहे. आणि गूळ पण मस्त त्याच्यामध्ये मेल्ट झाला आहे. तरी आपल्याला एकदा हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळामध्ये बरेचदा खडे असतात, तुम्ही साखर घालत असाल तर हे असंच्या असं सुद्धा प्यायला घेतलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. मिक्सरला पण हे फिरवून घ्यायचं नाही, नाहीतर ते फेसाळल्यासारखं होतं. तर नॅचरली मध्ये मध्ये ते जे येतं ना तोंडात पल्प, ते भारी लागतं. फक्त आपण गुळामध्ये खडे असतील तर म्हणून हे गाळून घेतोय, अदरवाईज असं पण सर्व करू शकतो.
लईच भारी झाले, पेढे बी दिसायले. ते खवा आपण जेव्हा करतो ना,
पण काही पण खायला चांगलं वाटतं, पण ते करणं ह्याला किचकट आहे का नाही?
करायला लय त्रास आहे, लय त्रास आहे.
पुरण गाळून घेतल्यासारखं.
हम्म.
<laughs> आहे ना, daily आहे ना नवीन नवीन पदार्थ आईचे हातचे खायला मिळतात. आणि वर्षात तर आहे ना, म्हणजे या दिवसामध्ये पन्ह वगैरे बनवतेच ते.
मन लावून करती ती, सांगच तर उशीर कराय घालती.
<laughs> आणि पण मला वाटतं थोडं जरा लवकरच खायला मिळालं का <laughs> प्यायला आंब्या सीझन.
नाही, आता ऊन पण खूप सुरू झालंय.
हं.
हा.
अगं इथं बसले तर पाणी निघायला अंगातून, इतकं गरमी आहे.
हम्म.
आणि त्याच्यामुळं थंड खायला प्यायला लय मजा येते आता.
होय, तुम्ही बनवता का?
हं, हो, आम्ही पहिल्यापासून ही जुनी पुराणी आहे.
हा.
आमच्या अण्णा बनवते त्यात काय,
हो, आमचे गुरु थोरले होय.
होय.
चुलीत आंबा टाकतात काय भाजी नाही आवडली की,
हा.
हम्म. आणि
आणि चुलीत आंबा टाकायचा,
हम्म.
सोलायचा, चुरायचा.
सोलायचा आणि असा हाताने चुरते ते, असं
हम्म.
होय.
स्पूननी काढत नाहीत बसत, असं हाताने चिरायचं, कोय बाजूला काढायची, त्याच्यामध्ये
हा.
कातडा बाजूला काढायचं.
कातडा बाजूला काढायचं, फक्त गर काढून घ्यायचा, त्याच्यामध्ये गूळ घालायचा, ते पण मोठाच गूळ,
हा. हा.
हम्म.
हा.
आणि हाताने असं चुरायचं ते, आणि त्यात पाणी ओतायचं, मीठ टाकायचं, संपला विषय.
हम्म. आणि थोडी मिठाची चिमूट. हं.
वेलची पण नाही.
इलची नाही आणि हे असं चमच्यानं नाही, शोधणं नाही.
तोंडाला पाणी सुटलं माझ्या.
शोधून वगैरे आता आपण हे कसं गुळामध्ये बरेचदा खडे वगैरे असल्यामुळं आपण खिसून किंवा ते व्यवस्थित असं शोधून घेतोय.
खडा असेल म्हणून परत
हे बघा असा पल्प निघतोय.
चाळून गाळून. हं.
सांगितलीस ना अन्नाची पद्धत, मला तोंडाला पाणी सुटलं ऐकूनच.
हा, आणि हे आहे ना, हे आपण स्टोअर करू शकतो. म्हणजे पूर्ण हा जो पल्प आहे तो याच्यामध्ये गाळून घ्यायचा आणि हा वाला बरणीमध्ये काचेच्या फ्रीजमध्ये जर ठेवून दिला ना तर पूर्ण उन्हाळाभर आपण एक चमचाभर घ्यायचं, त्याच्यात पाणी टाकायचं
वाव. हा. हा. हा.
प्यायचा.
आणि थोडंसं असं शेक करायचं आणि प्यायचं.
वा वा वा, छान छान. मग भरपूर करून ठेव.
बरं. या उन्हाळ्यातलं पहिलं वहिलं आमचं हे कैरीचं पन्हं आहे, पण आता इथून पुढे होतच राहील पन्हं.
आणि पण या गोष्टी आहेत ना कालबाह्य होत चालल्यात बरं का.
ही कुणाला माहित
म्हणूनच माझा तर
हम्म.
राहिलं नाही आता.
नेहमी प्रयत्न असतो. ह्याच्यात खरं खूप किचकट वाटतं लोकांना, रेडीमेड पल्प आणायचा आणि तो बनवायचा असं करतात, पण ज्यांना वेळ नाही त्यांच्यासाठी ठीक आहे.
हा. हो ना.
नाही, पण
पण
हो.
ह्याच्यात चव आहे ती रेडीमेड मध्ये चव नाही.
नाही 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 ते आणि ह्याच्यातनं ह्याची चव वेगळी.
हं. तुम्ही बघा अजून.
आता मी ना हे बाकीचं थोड्या वेळाने गाळून घेते, कारण की आता हे श्री आणि यांना पण अगोदर सर्व करू आणि त्यानंतर मग हे गाळून घेते आणि एक्स्ट्राचं आहे ते स्टोअर करू आपण.
हं.
हो, एक बघा आता.
हो, असं आहे वय.
ओ.
ए श्री, हे बघ मज्जा काय केली गम्मड. पिऊन जा चल, ऊन निघत आहे बघ ना, ऊन लागलेलं निघत आहे राजा.
आहा.
ये
किती जरी उन्हातून आलं आणि पन्हं घेतलं ना तर असं म्हणतात की ऊन निघतंय किंवा उन्हाळी वगैरे लागू नये यासाठी सुद्धा हे औषधी तर आहेच,
मा आमच्या हा हो
हा.
शिवाय म्हणजे शरीरासाठी पोषक आहे पण टेस्टी पण आहे.
पौष्टिक बी आहे.
चला आता श्रीला आणि यांना सर्व करू आपण.
<laughs>
हं.
तर आज पण पार्टी आहे श्रीला. आता सुट्ट्या झाल्या शाळेला आणि पण पार्टी.
ती छोटा होता केलं होतं ना, कसं लागतं आंबट का?
हं. गोड आंबट गोड आंबट असतंय की नाही?
कसं?
गोड आंबट.
पिऊन बघा म्हणजे कळतंय एक्झॅक्टली काय झालंय ते.
हो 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 ओके. हे बघा, हा सोबतच आता पण पार्टी चालू आहे.
गोड कमी जास्त,
फिनिश केलं बघा. कसं वाटतंय श्री?
एकदम छान.
होय,
आंबट गोड आंबट गोड.
आंबट गोड आंबट.
आजीला कसं वाटलंय?
मग मस्त झालंय.
आंबट गोड आंबट गोड छान आहे. हं.
डिफरंटच चव असते है ना याची थोडीशी. बस चला, ज्यांनी बनवले ना त्यांनाच विचारू कसं झालंय ते.
वेगळी चव असते.
आहा, what a प्रतिक्रिया <laughs> श्री.
आंबट गोड.
आम खट्टा खट्टा मिठा.
अं. आवडलं?
तुम्ही पण मस्त असं कैरीचं पन्हं प्यायला आणि तुमच्यापैकी कुणी कुणी हे कधी ट्राय केलंय का ते पण सांगा. केलं असेल तर तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवता ते जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. आणि बऱ्यापैकी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या म्हणजे आईचं जनरेशन वगैरे आहेत त्या पिढीमध्ये आहेत.
आ. हम्म.
कुणी करा
आताचा जमाना आहे ना कोल्ड्रिंक वेगवेगळे अं, पिण्या पिण्याचा आहे बरं का, परंतु सध्या याची गरज आहे. हे पण वगैरे आहेत ना, पारंपरिक उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी हे पदार्थ जे बनवतात ना त्याची खरंच गरज आहे. आणि या उन्हाळ्यामध्ये एकदा नक्की ट्राय करा आंब्याचं पण आहे ना, कैरीचं पण. आणि तुमचे जे अनुभव आहेत ना ते शेअर करा कमेंटच्या माध्यमातून.
ह्याला का नाही आहे ना उन्हाळी सुद्धा लागली जाते,
<laughs> आई तर म्हणते की
हा,
इतकं औषधी आहे वस्तू.
खूप छान, खूप छान.
कारण त्यात मीठ आहे, गूळ आहे, कैरी आहे, वेलची आहे.
आणि त्याच्यामध्ये आहे ना विलायची टाकली त्यामुळे ना लय छान एक वेगळंच भारी वाटतंय.
<laughs> हा म्हणजे आपण नाही का असं प्रिझर्व केलेलं पण नाहीये मेन म्हणजे
हम्म, बनवलेलं
हम्म.
बनवलं तेच.
लगेच. हो.
<laughs> आणि आम्ही असा विचार केला होता की ह्यातलं काही स्टोअर करू, पण सगळं फिनिश झालंय बघा.
हम्म, आणि त्याच्यात छोटे छोटे कण आहेत ना, ते चावून खायला खूप मजा येते.
चकाचक. आणि ते मिक्सरला वाटलं ना खूप फाईन होते, पण ते मजा येत नाही, दाताखाली येत नाही.
<laughs> हा. हम्म.
ते
बरं दिसत नाही, तिला चव बी लागत नाही.
दिसायला भारी दिसतंय पण चवीला खूप हे होत.
हम्म.
खूप छान. आणि खरं सांगतो, परत एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करतो की या उन्हाळ्यामध्ये कैरीचं पण नक्की ट्राय करा.
<laughs> चला आम्ही पिऊन घेतो आणि जरा वेळाने भेटू आपण.
हो.
आता श्रीची सायकल काही ठीक झालेली नाही, मग लेक काय म्हणतंय तुमचं ऐकलंय का?
हं. काय म्हणतोय?
श्री कसली पाहिजे बाबू तुला सायकल?
चार्जिंगची आणि एक गेअरची.
गिअरची आणि चार्जिंगची?
गेअरची तुला, चार्जिंगची मला.
बरं, चार्ज चार्जिंगची कसली असते मला सांग ना, फीचर्स
होय.
म्हणजे म्हणजे ते आहे ना,
काय आहेत त्याचे?
हम्म.
चार्जिंग चार्जिंगचं बटन ते असते त्याला, ते चार्जिंगचं बटन दाबलं म्हणजे चार्जिंगचं की ते सायकल आपोआप पळते.
हम्म.
मग आपण आपण पॅडल मारायची गरज नाही.
आणि हम्म, आणि जर चार्जिंग संपली तर मग पॅन्डल
पॅडल
पायडल मारे.
मारायचं.
असं
आणि जर चेन पडली तर चार्जिंग करायची.
वा रे वा.
आणि त्याच्यासोबत एक स्पेशल बटन पण देतात, म्हणजे असं एक सेट असते, त्याच्यामध्ये आहे ना एक छोटंसं हे असते आणि त्याच्यावर आहे ना तिथं एक वायर मी ते त्याला काढायचं, त्याच्यावर लावायचं आणि जर दोन्ही संपलं तर चैन चेन पडली तर त्याला हे जॉईंट करायचं, चार्जिंग सुरू होती.
कसलं? हा असं आहे का?
हा, म्हणून जर
बर. आणि मग पायाला काहीच व्यायामच होणार नाही ना.
हे नवीन रिसर्च आहे काय याच्यामध्ये, आणि ते भविष्यात ना प्रत्यक्षात उतरवायला खूप प्रयोगशील आहे. <laughs> काय काय कल्पना शक्ती करतोय.
हा, आता सायकल ठीक करून आणा म्हणून मागे लागलाय पप्पाच्या प्लीज.
लईच आहे बाई, काय
<laughs>
आणि आजीला कौतुक वाटतंय कसं हे करतोय म्हणून.
सांगू. मग कसं बघ, त्याला कसं सुचतंय बघ की, एवढा एवढा जीव नाही.
आता हा डान्सचा कोणता प्रकार नेमका?
टँग टँग
काय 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 ना
टँग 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 टँग
ही कुठली डान्सची स्टाईल आहे?
ते ट्रेंडिंग नाही का एक मुलगा करतोय.
टँग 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 टँग.
टँग टँग. हा, आणि होय
हा?
ती काय पडना तर जात
पुढचे पुढचे दोनदा.
ते पडतील आता, पडतील.
करते.
पडच ना तर.
आता यांच्या मागे लागलाय चला ना चला ना म्हणून, तुम्हाला काही बसू देत नाही.
हा. नाही म्हणजे कसं आहे, तो मोबाईल घेत नाही बरं का. तो काय त्याची एकच रिक्वायरमेंट असते, काही काम करायला तयार होतो, फक्त मला सायकल खेळू द्या.
पण लईच
सायकल खूप खेळायला आवड.
हा, आणि इथं कसं आहे, थोडस रस्ते यायचं रिस्क आहे, गाड्या वगैरे या टायमिंगला भरपूर असतात, त्यामुळं जाऊ देत नाही मी.
आणि तो प्रॉमिस देतोय खरं, एक तासात येतो, पण दोन तास पण वापस यायला तयार होत नाही, म्हणून पप्पा ठीक करत
हा.
बरं तर प्रॉमिस.
नाही. खरं
हम्म
घड्याळ.
लगेच येणार.
कसलं प्रॉमिस आहे ते?
एक तासातच येतो.
कसलं प्रॉमिस? खोट
खरं, पिंकी प्रॉमिस.
Pinky promise. बर बघाय आता हे पिंकी आहे का?
पिंकी हात असं कर.
कसं असं
हं.
पिंकी प्रॉमिस.
ही असते का पिंकी?
हं.
बघा पिंकी.
आणि थंब प्रॉमिस.
काय?
हा थंब प्रॉमिस बी असते का?
Thumb promise.
अरे बापरे, मला
काय
काय कुणाला
माहित नव्हतं असं काय प्रकार.
तुम्ही कधी प्रॉमिसच केलं नाही कुणाला.
काय?
देवा.
तर चला आता या नोटवरच आजचा हा vlog मी इथंच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं आमचं कैरीचं पन्हं ते सांगा. I hope आवडलं असेल तुम्हाला नक्कीच, आणि तुम्ही पण ट्राय करून बघा. या नोटवरच आजचा हा vlog मी इथंच थांबवते. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिव.
शिवराय.